नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, आता राज्यातील पाऊस ओसरलेला आहे. राज्यात सर्व ठिकाणी पावसाची उघडीप पाहायला मिळेल. मात्र अधूनमधून काही ठिकाणी पावसाच्या सरी राहतील, पण मोठा पाऊस राज्यात कुठेही राहणार नाही. तरी देखील आज राज्यात काही ठिकाणी मुसळधार पाऊस असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पहा. तर जाणून घेऊया आज राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, हा सर्वाधिक पाऊस आपल्याला कोकणाच्या काही परिसरात पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच इतरही आसपासच्या परिसरात अधूनमधून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. मात्र सर्वत्र आज ढगाळ वातावरण असणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रात आज दुपारपर्यंत काही परिसरात हलका पाऊस भाग बदलत पाहायला मिळेल. यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली या परिसरात आपल्याला संपूर्ण दिवस ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर यातील काही परिसरात हलका पाऊस पाहायला मिळेल. तर सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, बारामती, दौंड, अहिल्यानगर या परिसरात आपल्याला संपूर्णतः ढगाळ वातावरण आज पाहायला मिळेल. मात्र दुपारनंतर राज्यातील काही परिसरात सूर्यदर्शन देखील पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच विदर्भात पाहिले असता संपूर्ण विदर्भात अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, यवतमाळ, वाशिम, वर्धा, हिंगणघाट, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या संपूर्ण परिसरात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर काही परिसरात हलका पाऊस होऊ शकतो. तर दुपारनंतर बहुतांश भागात सूर्यदर्शन देखील असणार आहे. मात्र गोंदिया जिल्ह्याच्या काही परिसरात मध्यम ते जोरदार पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात पाहिले असता नाशिक जिल्हा वगळता मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ या संपूर्ण परिसरात आज ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर यातील काही परिसरात भाग बदलत हलक्या पावसाच्या सरी राहतील. मात्र नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी व परिसरात आज पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. एकंदरीत मित्रांनो, आता पाहायचं झालं तर राज्यातील पावसाचा जोर हा ओसरलेला आहे. शेतकऱ्यांना आपल्या शेतीची कामे करायला बराचसा वेळ मिळणार आहे. मात्र या दरम्यान अधूनमधून पावसाच्या सरी राहतील, पण मोठा पाऊस पुढील सात ते आठ दिवस आपल्याला कुठेच पाहायला मिळणार नाही. तर ही होती मित्रांनो आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. तर मित्रांनो, वातावरणात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.